काही लोकांच्या जीवनामध्ये अशा विचित्र घटना घडतात ज्या सांगतानाही त्यांच्या शरीराचा काप सुटतो. अशीच एक घटना मी घेऊन आली आहे. ही घटना आहे रवीची. रवी एक साध्या फॅमिलीमधला. बाप नसल्यामुळं त्यांनी शिक्षण अर्धच सोडलं. म्हणजे साधारण ही घटना आहे दोन हजार एक का दोन हजार दोनची. ही घटना त्यांनी आपल्यासोबत शेअर केलेली आहे. ही घटना आहे पुणे म पुण्यामधली, पुणे कोथरूडमध्ये घडलेली. रवी हा चौथी शिकला. चौथी शिकल्यानंतर ना घरची परिस्थिती खूप बेकार होती, म्हणून तो त्यांनी काहीतरी काम करायचं ठरवलं. असंच विचार करताना त्याला एकीकडे काम भेटलं. जे काम होतं हॉटेलमध्ये भांडे घासायचं. त्यावेळेला रवी साधारण बारा अकरा का बारा वर्षाचाच होता. इतकं काही त्याला समजत नव्हतं. पण सकाळी तो शाळेत जायचा आणि संध्याकाळी सहा वाजता तो हॉटेलमध्ये काम करायला जायचा. कारण का वडील लहानपणीच गेल्यामुळे तो आणि त्याची मम्मी आणि त्याची बहीण हे तिघंच होते. ते तिघंच असल्यामुळे हे घरची सगळी जिम्मेदारी आईवर एकटीवर होती. त्याची आई फार काही कमवत नव्हती. त्याच्यामुळे तो त्यांनी विचार केला की आपण थोडंसं काहीतरी काम करून आईला हातभार लावावा, म्हणून तो त्या विचाराने त्या हॉटेलमध्ये कामाला लागला. कोथरूडमध्येच एक हॉटेल आहे जे त्याच्या घरच्या साधारण पंधरा मिनटाच्या अंतरावर होतं. रवी संध्याकाळी सहा वाजता घरातनं निघायचा. सहाला तो निघाल्यानंतरनं डेली त्याला रात्रीचे बारा ते एक वाजायचे घरी परतायला. एके दिवशी अशीच पौर्णिमेचा काहीतरी दिवस होता. असं सांगतात ना मित्रांनो की वेळ काळ अशी सांगून येत नाही, असंच असतं. ज्या ज्या गोष्टी असतात ना, म्हणजे ज्या भूतांच्या काही गोष्टी असतात ना, त्या पण त्यांचा पण एक ठराविक वेळ असतो.
त्या वेळेमध्ये आपण जर सापडलं तर आपलं काही खरं नाही. असाच एक दिवस रवीच्या लाईफमध्ये आला. रवी काम करून साधारण साडेबारा एक वाजता हॉटेलमधनं निघाला. हॉटेलमधनं निघताना तो ॲटलिस्ट त्यांच्या त्यांची जी वस्ती होती तिथपर्यंत तो ठीक आला आणि त्याच्यानंतर न तो जसा पुढे आला तर रस्त्याने तो असा पुढे चालत होता. घरपर्यंत येऊस्तोवर त्याला एक वाजले होते. घरी आला म्हणजे घरपर्यंत येऊस्तोवर त्याला एक वाजले आणि हळूहळू जसा तो पुढे सरकत होता तसं त्याला भास होऊ लागला की त्याच्या पाठीमागे कोणतरी असं घसरत घसरत येतंय. पण तो ना रवी एकदम कठोर मनाचा होता, त्याच्यामुळे त्यांनी पाठीमागे पण वळून पाहिले पण त्याला कोणच दिसलं नाही. आणि जेव्हा तो पाठीमागे वळून पाहायचा तर ते घसरण्याचा जो आवाज होता तो बंद व्हायचा आणि जसा तो पुढे चालायचा तसं तो परत चालू व्हायचा. हे असंच ॲट त्याच्या घर घराच्या जवळ येईपर्यंत हेच चालू होतं. जेव्हा पण तो मागं बघायचा तो आवाज अचानक बंद व्हायचा आणि जसा तो पुढे चालायचा तो आवाज चालू व्हायचा. थोडंसं पुढं अंतरावर आल्यावर अचानकमध्ये त्यांनी मागे वळून बघितलं तर त्याला एक साडी नेसलेली बाई, जिने तिचं तोंड पूर्णपणे साडीने असं बांधलं होतं आणि ती चालत नाही, घसरत घसरत त्याच्या मागं येत होती. इतक्या वेळ त्यांनी पाहिलं तरी त्याला ते काही दिसलं नाही, पण थोडं जेव्हा त्याचं घर जवळ आलं त्यावेळेला मात्र ती बाई त्याला दिसली. इतकी विचित्र ती बाई होती की ह्यानी ह्याला एकदम जाग्यावरच थंडी ताप आला आणि तो इतका घाबरला की त्यानंतर ना तो डायरेक्ट पळत सुटला. एवढा पळत सुटला की त्यांनी गडबडीमध्ये खूप जोरजोरामध्ये घराचा दरवाजा वाजवला. आई आई दार उघड, दार उघड असं खूप जोरजोरात त्यांनी आवाज दिला. त्यांनी आवाज दिला तर आई पण जागी झाली गडबडीने. आईने त्याला पहिलं घरात घेतलं आणि तो एकदम घामाघूम झाला होता आणि रडायला लागला आई आई करून. म्हणजे त्याला एवढा तो बेकार अवस्थेमध्ये होता की त्याला काही सांगता नाही आलं. त्यानंतर ना आईने त्याला पाणी दिलं आणि शांत केलं आणि मग तो आईच्या कुशीमध्येच झोपून गेला. आईला बोलला की आई तू माझ्या बाजूला झोप, मला सोडू नकोस. पण साधारण सकाळी सकाळचे सहा साडेसहा झाले, तो इतका तापला, खूप म्हणजे खूप त्याला ताप भरला. अकरा ते बारा वर्ष जास्त काही मोठं नाही मित्रांनो.
त्याच्यामुळं आईने त्याला पहिलं तसंच उचललं आणि दवाखान्यात घेऊन गेली. दवाखान्यातनं घेऊन आली घरी, त्याला दिली दवा, गोळ्या पान गोळ्या वगैरे दवा पाणी दिली, पण त्याला त्याचा काही फरकच नव्हता पडत. पण त्यानंतर ना तो एकदम गपचूप असं सुन्न राहत होता. त्यानंतर ना त्यांनी सांगितलं आईला की आईने त्याला विचारलं की बाबा काय झालं, एवढा का घाबरला? तेव्हा रात्री घडलेला सगळा प्रकार रवीने आईला सांगितला. तेव्हा आई पण खूप घाबरली आणि आईने त्यानंतर ना रवीला परत तिकडे कामाला जाऊन नाही दिले. तर अशी होती मित्रांनो गोष्ट. परिस्थितीमुळे रवी असा जायचा कामाला, पण काही गोष्ट आणि काही घटना अशा घडतात ना की आपण नाही सांगू शकत त्याला, आणि जे ज्याच्या लाईफमध्ये जी घटना घडते ना ते त्यालाच माहिती असतं. आणि ही गोष्ट खरंच त्याच्या लाईफमध्ये खूप बेकार होती जी त्यांनी मला सांगितली आणि मी तुमच्यासोबत शेअर केली. तर तुम्हाला गोष्ट कशी वाटली मला नक्की सांगा. तुम्ही माझ्या व्हिडिओला खूप चांगला रिस्पॉन्स देता आणि आणखीन अशाच काही घटना मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला आणखीन काही चांगलं हवं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.